नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मी फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मी लागते जेवणाच्या मागे. आज काय आराम आहे, थोडं मम्मीची तब्येत खराब आहे, तर म्हणजे जास्त काही नाही, नॉर्मलच आहे, पोटात वगैरे दुखतं आहे. तर आता मी थोडंसं जेवण वगैरे करून घेते, थोडी तिला हेल्प करते, नंतर आपल्याला जायचं कपडे धुवायला. तर त्या सगळ्या गोष्टी करते आणि भेटते मला परत. चला, मम्मी आणि गेले चार कापायला, म्हणजे मम्मी आणि हे गेले चार कापायला, तर मी पण जरा जाते, बघते, मदत करते, कारण मम्मीला बरं नाही आहे. आता मी जाते मम्मीकडे, मम्मीच्या इथे, कारण मम्मीला कामाची सवय आहे, तर ती शांततेत बसतच नाही. तिला सांगितलं जरा आराम कर, तर तिला नाही आराम करायचं आहे. तर आता मी जाते. नदी आहे आणि इथे मम्मी आणि हे गेलेत चार कापायला. तिला सांगितलं जरा आराम कर, तर तिला आता सवय झाली आहे कामाची, तर तिला आराम नाही जमत आहे. तर ती शेवटी गेलीच चार कापायला. आणि रस्ते बघा किती आहेत, केवढूशे आहेत ते. मी जेवण वगैरे करून सगळं झालं आहे माझं. आता पप्पा आणि मी जाऊ फिश आणायला आणि मग नंतर फिश बनवणार मम्मी, आणि तोपर्यंत मी कपडे धुवून येईन, कारण की मला कुपा मच्छी बनवता येत नाही, म्हणजे रस्सा वगैरे करता येत नाही. फ्राय करता येते पण रस्सा नाही येत. तर मम्मी जरा मला मदत करणार आहे, म्हणजे मम्मीच बनवणार आहे. केवढूशे रस्ते आहेत बघा. आता मला पण नाही माहिती आहे तिकडे मम्मीच आहे की नाही, पण मी लांबून बघितलं तर मम्मी, हां मम्मीच आहे, मम्मीच आहे. बापरे, भीती पण वाटते. मम्मा, हे बघा दोघं जण. मम्मा, अपो पण येतोय नंतर.
काय
तू कशाला जेवायला की आलीस?
काय?
आणि तू त्या गमतीत नाही काय आलीस येडं?
हो.
खाल्लेलं आहे कोणाला तरी. हाड आहेत ते हाडं प्राण्याची.
हे बघा, हे दिवाळीत ना आपल्याकडे किती महाग भेटतात, 10-10 रुपयाला, 20-20 रुपयाला. आणि गावी बघा फ्री एकदम, जिथे नजर टाकाल तिथे हेच आहे. काय म्हणतात ह्याला?
दसऱ्याला म्हणतात.
दसरा, दिवाळी तेच झालं ना.
आलं तू.
<laughs> ओ, ह्याला काय म्हणतात?
मम्मीला याला काय म्हणतात ग?
मम्मी, ह्याला काय म्हणतात?
हा, कुरडू कुरडू.
कोरडू, कोरडू, कोरडूची फुलं.
त्याची भाजी पण करतात.
ह्या पानांची करतात का?
दोन बांधले ती नव्हती बांधत.
बाई, ही मोठ्याने बोला जरा.
ही आहे तेरड्याची, ह्या आहेत तेरड्याच्या बिया. आता बघ ते फुटतात पटकन. तर हे फुटेल काय माहीत नाही, पिकत आले. त्याला असं जर हात लावलं ना, हे बघ, हे नाही फुटत, पिकलेले फुटतात पटकन. हे बघ झाडावर जातात. हे ह्या इथे हे असे असतात, ते अशा हात लागला की फुटतात पटकन.
थांबा थांबा थांबा
पिकले असतील तर फुटतात. हे असं बी आता इथे खाली पडतं आणि पुढच्या वर्षी परत हे असे तेरडे येतात सगळे. हे बघ, ही आहे लाजरी, ही आहे लाजरी.
थांबा, ब्लर आहे.
हे बघ.
आणि ही आहे मम्मी, ही आहे अगबाई सासूबाई. मम्मी आता कापते चारा लक्ष्मीसाठी. मम्मी तिचा लंच ब्रेकफास्ट आणि मम्मी तिचा लंच ब्रेकफास्ट आणि डिनरचा व्यवस्था करते आता.
ओ बाय बाय.
मला पण मोठीवाली आणि मोठीवाली बॉटल आण, मोठीवाली बॉटल आणि ताण लागले.
स्माईल करा. बाय. चला मी जाते, कारण माझ्याने काम होणार नाही आहे, तर मी इथं जाते.
खाली आहे बघत जाई,
होय.
गाडीवर घे.
पाण्याचा आवाज बघा. आणि हे आहे नदीचा पूल, जिथून आपण जातो कपडे धुवायला. बापरे, सरकायला होतं इथे सगळं. ते नदी आपली खाली, हा पूल, तिथे आपल्यावरती घर आहे. असा आवाज करत जायचं, म्हणजे काही असेल तर हे होतं. ते लोक तिकडे चार कापतायत. आता मी इथून चालली घरी. ही आपली नदी. आता आपण जाऊया. नाही, हा बघा आपलं घर, ते पांघराला काकीचं घर. आणि इथे बाजूला नाही दिसणार. हा, हे बघा ही खिडकी आहे, हे मोठ्या काकीचं घर आणि हा आपला घर छोटावाला. तू उचल, मला उचलायला आलं असतं तर मग काय बघायला. पकड.
शूटिंग करते ना.
ओला.
शी रे तू मोठी मम्मी वाटते. झालं. आणि हे मी आणू.
तर आम्ही पकडलेत मासे आणि हे आम्ही सोडणार आहोत विहिरीमध्ये किंवा मग आम्ही मुंबईला नेऊ फिश टँकमध्ये टाकायला. बघू काय ते. आणि हे सगळे पकडलेत माझ्या बेवण्याने, हाच तो.
भाऊजींचे पण इफर्ट आहेत दोन.
तर जे आम्ही नदीतनं मासे आणले होते ते आता आम्ही विहिरीत सोडणार आहोत. अरे इथून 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 टाक. हां,
तरी पप्पासोबत मच्छी घ्यायला आणि ह्याला आम्ही ठेवलं आहे घर सांभाळायला व्यवस्थित.
आता मी जातोय नदीकडे.
नाही, घर सांभाळ व्यवस्थित, नीट घर सांभाळ, कळलं? सोबतची माझी पहिली बाईकवरती राईड असणार, बघू. आपण पोचलो मच्छी मार्केटला आबलोलीला. हा बघा तो मच्छी मार्केट. ते जरा बघूया कुठली मच्छी आहे.
एक लावून दे पटकन
लावून नाही, त्यावर काय लावून देणार? अजून गेदर बंद ठेवला आहे का?
दे ना एक. आता तेवढाच तर होता तो मगाशी दिलता तो एक तू.
बघ, अजून मोठे गेदर आहेत ते. हे बघ.
तो मगाशी दिलता तो एक, तो मोठाच होता ना तो.
मग ए 150ला 2 घे घे.
मग एक लावून दे ना त्या 150ला.
ती नाही लावून देऊ.
आता
मच्छी घ्यायची आणि आला पाऊस. आणि टोमॅटो घेतले, आता आपण जाऊया घरी.
इथून जातेस की पुढून जातेस?
इथून जातो. मी लोक आलो घरी. अजून मम्मी काय कपडे धुवून आलेली नाही आहे. बघते आता काय करायचं. मच्छी आणि टोमॅटो आणायचं होतं, तो आम्ही आणलं आहे. आता पुढचं मम्मीच्या हातात. थोडीफार मदत करीन मी आणि शिकून पण घेईन रस्सा वगैरे कसं बनवायचं, म्हणजे नेक्स्ट टाईम मी बनवू शकते. तर चला, ती माहिती नाही कुठून आवाज येत आहे.
वरती बोका आलाय.
अच्छा हे अच्छा.
बोका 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 फाईन बोका बोका स्पॉटेड बोका स्पॉटेड.
आणि ते म्हणताय जेवण माझं. आणि मम्मी आता बनवते, mummy आता बनवते भाकरी, ते पण काळीवाली, म्हणजे काय मम्मी?
बोका होता मोठा. हाकलवलं मी. Don't worry.
नाचणीची.
हां, नाचणीची भाकरी, जी मला नाही आवडत.
तुला बरोबर खायला लावते मी.
बघा बघा गाईज, माझ्यावर अत्याचार होतो इकडे, जुल्म करतात आहे, जुल्म.
खायला लावते बाई.
जबरदस्ती मला खायला लावतात आहे.
आपला मच्छीचा रस्सा, जो दुपारी आपण खूप आणलेला ना त्याचाच आहे रस्सा हा. हा बघा, मम्मीने बनवलाय. मी बघून घेतलंय कसं बनवलंय ते. आता कधी वेळ भेटली तर मुंबईला जाऊन बनवीन. आणि इथे हाय डाळ. मग जेवण झालंय आपलं. मम्मीने इथे भाकरी केली नाचणीची, फिश, आणि इथे मी सकाळी डाळ केली होती. डाळ आहे, तिखट डाळ. आता जेवायला बसणार आम्ही लोक. या तुम्ही पण सगळे जेवायला. तर मच्छीचा रस्सा झाला आहे, डाळ पण आहे, भात आहे आणि मम्मी आता भाकरी करते. तर तुम्हाला दाखवते मी कुठली भाकरी करते. तांदळाची भाकरी आहे ही बघा, तांदळाची भाकरी आहे, ते मम्मी भाकरी करते. मम्मी कशी भाकरी करते आपण बघूया.
रंगाने तू दिसतोस
रोज काळ्या भाकऱ्या होतात, त्यातमध्ये गव्हाचं पीठ मिक्स झालंय परवा.
काळा गोऱ्या राधेवरती काळेच चढवल्या.
साईड साईडचे कॉर्नर घ्यायचे का आधी?
हा, इकडे असं घेतलंच ना कॉर्नर, ते मोठी पीठ होते आपण मग. असं. गव्हाचं पीठ झालंय ते काळी वाटते ना.
मस्त गरम गरम भाकरी, गेदरचा रस्सा, डाळ भात. पांगवाल काकींनी चिकन दिलंय, घावणे दिले आहेत.
चिकन दिलंय गावणे.
आणि उद्या आम्ही चाललो मुंबईला.
दुबईला.
मुंबईला.
या वेळेला उद्या शांतता असेल.
पूर्ण गाव खाली होईल ना परवापर्यंत?
हम्म. हम्म.
आणि तर ताई आहे ना,
कधी?
आणि तुझं यायचं पण तर गाव भरलेलं राहील.
किती
ती एकटीच बस झाली.
एकटीच बास होईल.
किती तारखेपर्यंत आहे?
ते
ती जाईल रविवारी जाणार ताई.
मग जाणारच ना.
रविवारी जाते वाटतं.
आपण एक तर दिवस आहे ना.
एकेदा भात नाही तो आतमध्ये. हम्म.
आणि
चुलीवरचा भात. तर चला, मम्मीची भाकरी वगैरे करून झाली आहे. आता आम्ही जेवायला बसतो आणि भेटू तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.